जय शिवराय. आपण आता मालवणच्या नवीन बंदर जेटी इथे आहोत. छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत गेली कित्येक वर्षाचा असा इतिहास आहे, जो नारळी पौर्णिमा येणारा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचं. आज स्थळ पाहणीसाठी आम्ही सर्व महिला एकजुटीने आज इथे अ, उपस्थित आहोत. औचित्य असं की नियोजन आणि स्थळ पाहणी. तर गेले कित्येक वर्षाचा असा ऐतिहासिक असा हा सण आहे, जो पुरुषप्रधान होता, पण काही वर्षापूर्वीपासून तो महिला प्रधान करण्यासाठी या सगळ्या माऊली अ, चं एकत्र आल्या आणि सक्सेस झाल्या. त्याचप्रमाणे गेली आता दहावं वर्ष आहे, सातत्य आहे या कार्यक्रमाचं आणि भव्य दिव्य असं पहिलं तालुकास्तरीय झालं, मग अ, जिल्हास्तरीय झालं आणि आता राज्यस्तरीय म्हणून गेली पाच वर्ष हा सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. गेल्या वर्षी पण अ, राज्यातल्या बऱ्याच ठिकाणच्या महिला आल्या होत्या म, राज- राज्यातून आणि अ, मला वाटतं विजेती पण मुंबईची मुंबईची होती. म्हणजे साहजिक आहे की राज्यस्तरीय अ, अ, असा कार्यक्रम आपला दरवर्षी घडतो आणि या मालवण शहराचं नाव या निमित्ताने जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्यात या माऊलींमुळे यश मिळालेलं आहे. तर आजचं असं औचित्य की स्थळ पाहणी आणि नियोजन आणि काही दिवसात आपण लाखोचं बक्षीस आहेतच, जी स- सातत्य आहे गेले कित्येक वर्षाचं. अ, तर याही वर्षी अ, सोन्या चांदीची बक्षिसं आहेत, लाखोची बक्षिसं आहेत. सर्व माऊलींना अ, उपस्थित राहण्याची मी इथे अम, विनंती करते आणि स्वागत करेन. तसंच अ, ही जी स्पर्धा भव्य दिवस स्वरूपात जी घडते त्याच्या अ, पाठीशी असं खंबीर अशी साथ आमचे कुडाळ मालवणचे विधानसभा प्रमुख आमदार वैभवजी नाईक यांची साथ लाभते. अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि श- सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ अशा पद्धतीने ती स्पर्धा अ, साजरी होणार आहे. आपला मानाचा नारळ जो सोन्या चांदीने मडवलेला असतो, म्हणजे अ, सर्वच वस्तू स्वरूपात आणि अ, चषक स्वरूपात अशी बक्षिसं आहेत जी अ, लाखोंच्या घरात असतात आणि अ, सोन्या चांदीच्या वस्तू आहेत, अ, इतर वस्तू देखील आहेत. तसंच लकी ड्रॉ असणार आहे, उत्तेजनार्थ बक्षिसं असणार आहे आणि अ, अजून बरेचसं काही आहे जे आम्ही अगदी दोन दिवसात डिक्लेअर करणार दरवर्षीप्रमाणे. धन्यवाद.